समोर चला माऊली, चला दर्शन घ्या, समोर चला माऊली, चला दर्शन घ्या, समोर चला माऊली.
संत गजानन महाराज शेगावीचा राणा. आज संत गजानन महाराज, सद्गुरू संत गजानन महाराज यांची पालखी खामगावात आली. सबंध खामगाव शहरामध्ये दसरा दिवाळी सारखा सण तिथं साजरा केला जातो. आज मनापासून आम्ही गजानन महाराज चरणी हे साकडं घातलंय की आमचे नेते अजितदादा पवार हे लवकरच मुख्यमंत्री होत व त्या माध्यमातून आमचा बळीराजा जो आहे सुखी हो, समृद्ध हो व सर्वसामान्य नागरिक याला हे सरकार आपलं असं वाटावं अशा प्रकारचं साकडं आम्ही घातलं. लवकरात लवकर बळीराजाची कर्जमाफी देखील सरकारने द्यावी अशा प्रकारची प्रार्थना देखील केली.